Good morning friends. तर मी अश्विनी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर पहा आजला ना थोडासा वेगळा व्हिडिओ असणार आहे. तर आता काय दिसतंय तर मस्त ना इथं दुपारची आता शाळेतली सुट्टी झालेली आहे आणि मुलं खेळत होती बॅट बॉल. तर त्यांचा बॅट बॉल खेळताना मला काही तो मोह आवरला नाही, म्हटलं चला आपण पण खेळूया. तर चाललं होतं आमचं इथं खेळायचं काम. तर लहान मुलांसारखंच म्हणजे खरंच ते बालपण वगैरे किती छान ना, कसली चिंता नाही काय नाही. ते मुलांचं म्हणजे किती चेहऱ्यावर किती हे असतं. तर मस्त ना मला खूप छान वाटतं. मुलं खेळत असली ना तर मी त्यांच्यामध्ये नक्की नेहमी सहभागी होत असते. तर पहा आता ना ते मुलाला तिकडून बॉल फेकायला लावला आणि मी ते खेळले, लय छान वाटलं मला, लय मस्त वाटलं एकदम. तर मुलांचे ना बरेचसे असे त्यांचे गेम चालू असतात. तर पाहिलं तरी पण आपल्याला आपलं बालपण आठवतं. आणि खरंच शाळेत आहे ना खूप असे खेळ आणि ना आत्ताची मुलं आहेत ना हे थोडंसं म्हणजे हे जे खेळण्याचं हे आहे ना ते थोडंसं मोबाईलमुळे वगैरे आहेत ना विसरले आहेत मुलं, घरातच हे करतात आहेत जास्त मोबाईलच्या ह्याच्यामुळं. तर सगळ्यांना सांगणं आहे माझं, तर तुम्ही मैदानी खेळ हे खेळले तर आउटडोअर गेम्स तर मुलांचे हातपाय म्हणजे सगळ्यातच असा चांगला विकास होतो, हातपाय पण चांगले मजबूत होतात आणि आपल्याला एक बाहेरच्या खेळाच्या आवडीमुळे शरीर पण चांगलं काटक बनतं. तर पहा आता इथं मुलं खेळत आहेत. आता त्यांचं खेळामध्ये तर त्यांना लगेच त्यांनी मोबाईल घेतला, त्या मी तुमचा ना व्हिडिओ बनवतो म्हटलं, बनवा चला. तर पाठीमागे पण ते सगळे त्यांचे गेम्स मुलं खेळतात आणि अगदी आवडीने हे करतात. तर बॉल खूप लांब जात होता, तर म्हटलं तिकडचं एक गेट होतं ते लावून घेतलं, म्हटलं चला. तर अशा पद्धतीने आपला हा ना आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं घेतलं. तर पुढे पण अजून काही गोष्टी काही व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो सबस्क्राईब करायला आहे ना विसरू नका. व्हिडिओ पाहता तुम्ही सबस्क्राईब पण केलेला आहे, पण काही काही लोक लाईकच करायचं विसरतात. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या सपोर्टशिवाय आपला चॅनल हे होऊ शकणार नाही. तर चला आता आहे ना हे दुपारची त्यांची सुट्टीची वेळ झाली, त्यानंतर मुलांना शाळेत जायचं होतं. तोपर्यंत मी थोडीशी मुलांबरोबर खेळले. मी नेहमीच खेळत असते, तर छान वाटतं. तर त्यानंतर आहे ना मला थोडीशी कामं होती, तर ती कामं करून होती. तर मल्हार शाळेत गेला होता, त्याला पण आणायला जायचं होतं. तर त्यानंतर मी आवरून निघाली आणि बाकीचं तुम्हाला मी पुढं दाखवते. तर आहे ना आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उडदाची आमटी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा, स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू राहा. छान असा आपला हा व्हिडिओ बनणार आहे. तर असेच माझे ना छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी ना बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ हे येत राहतील. तर पहा, तर आहे ना आता इथे एक पपईचं झाड आहे. तर मल्हारला चढवलं होतं पपई काढायला, पण ती वरच्या बाजूची पिकलेली असल्यामुळे ना ती काही केल्या निघत नव्हती. शेवटी त्यांना म्हटलं हलून हलून काढा. त्याला पण चढवलं, पण ती इतकी सगळीकडून अशी घट्ट, खालून पण त्याला पपया होता, वरून पण नेमकी मधलीच पिकलेली होती. तर कशी काढायची काय मोठा प्रश्न पडला होता. हे मला म्हणतो ते मी तुला उचलून घेतो, तू काढ. आता शक्य आहे का? तर मी म्हटलं अहो त्याला आहे ना खालून आहे ना थोडंसं काठीने हे करा, म्हणजे ती निघून येणार आणि मग तो तिथे पकडेल. तो खेचून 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 पपया बघा ना किती छान आल्या. त्याच्यामुळं रोजच्या पपया आम्हाला खायला भेटतात आता मस्त अशा. तर आता आपली उडदाची आमटी करायची आहे. तर खरंच उडदाची आमटी ना एक नंबर बरं का. तुम्ही नुसती ती पेली ना, म्हणजे सूप म्हणून एक ती पेली ना, तरी पण मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम बाजरीची भाकरी आणि उडदाची आमटी. तर चाललं आहे माझं इथं जेवण बनवायचं काम. तर उडदाची आमटी केली ना फुल आम्हाला कढई लागते, कारण आहे ना भाकरीबरोबर चुरून वगैरे खायचे म्हणलं का ती जास्तच करावी लागते. आणि मी नेहमी सकाळच्या वेळेस कारण कडधान्य ना संध्याकाळच्या वेळेस खाणं चांगलं नसतं, कारण ते पचायला पण हे होतं ना, त्याच्यामुळे दिवसभरात कडधान्य मी कडधान्यांची भाज्या ज्या असतात त्या सकाळच्याच करते. तर छान ह्याच्यामध्ये काही नाही, फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मीठ आणि खोबरं आणि वाटून घेतलेलं आहे चांगलं. आणि त्यानंतर सिम्पली अशी जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्ता, हिंग ह्याची फोडणी देऊन आहे ना बनवून घेतले. आणि थोडंसं आहे ना थोडीशी डाळ मिळून येण्यासाठी थोडीशी मिक्सरला फिरून घेतली, बाकीची तशीच टाकून दिली होती. तर झाली आपली इकडं आता भाजी बनवून तयार. दूध इकडं दूध वगैरे तापून तयार आहे. त्यानंतर आता भाकरी वगैरे करून घेते. आणि बाकी त्यानंतर आहे ना आपल्याकडे ना एक सत्संगचा कार्यक्रम आहे ह्यांचा, तर तो आपल्या तो जाणार आहे आम्ही तिकडे. तर तुम्हाला मी ते नक्की व्हिडिओ दाखवीन, ते व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा. तर पहा ना किती मस्त अशी बनवून तयार ना, अशी जर गरम गरम प्यायची म्हटली ना मस्त, तर घेतल्या लगेच इकडं भाकरी करून. बाजरीची भाकरी म्हटलं का आम्हाला फार आवडते. आता थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी जरा हे राहते, मग दमदार राहतं माणूस म्हणजे थोडक्यात. तर घेतल्या इकडं गरम गरम भाकरी करून. सकाळच्या चपाती भाजी बनवत असते आणि नंतर संध्याकाळी जेवणामध्ये मी हे करत असते. तर चला, तर हा आहे ना सकाळचा व्हिडिओ आहे.
पण तो मी आत्ता घेतलेला आहे. 2 दिवसाचा मिळून असा आपला व्हिडिओ असतो. तर चला, झाले आता भाकरी करून लगेच इकडे हे करून घेते. झालं तर आपलं आहे ना, आपल्याला गुगल ॲडसन्सचं पिन आलेला आहे, तो मी व्हिडिओ टाकला आहे. तर बऱ्याच जणांनी अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर धन्यवाद. सर्वप्रथम सर्व यूट्यूब सबस्क्राईब फॅमिलीचे मनपूर्वक असे धन्यवाद आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. जे कुणी दादा, काका, मावशी जे व्हिडिओ बघत असतील तर त्यांचा आशीर्वाद कायम असाच पाठीशी राहू द्या. तुमचा आशीर्वाद असेल तरच हा चॅनल आपल्यासाठी.
धन निरंकारजी. सद्गुरु स्वरूप महात्म्यांचा सत्कार आदरणीय महात्मा या सत्संगचे प्रबंधक महात्मा श्याम घोलपजी, राजूर नंबर 2चे प्रबंधक महात्मा आदरणीय श्याम घोलपजी सद्गुरु स्वरूप महात्म्याचा सत्कार करतील. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय. प्रेमाने बोला. या ठिकाणी आदरणीय ज्ञान प्रचारक महात्मा बिरादार महात्मा यांचा सत्कार खटकाळे सत्संगचे प्रबंधक महात्मा आदरणीय विलास मोरेजी बिरादार महात्मांचा सत्कार करतील. आदरणीय बिरादार महात्मा पुढे येण्याची कृपा करावी.
पाहून घे तुझं मूळ गाव.
रे पाहून घे तुझे मूळ गाव, गाव रे पाहून घे तुझे मूळ गाव.
जीवात्म्याचा या जीवनाचा सद्गुरु आहे एक सहारा.
सद्गुरु एक सहारा, सद्गुरु एक सहारा.
संसाराच्या सागराचा, संसाराच्या सागराचा नावाडी तो आहे किनारा.
नावाडी तो आहे ठिकाणा.
तुझी नाव तुझी किनाऱ्याला लाव, लाव, नाव तुझी किनाऱ्याला लाव. गाव रे पाहून घे तुझं मूळ गाव, गाव रे पाहून घे तुझं मूळ गाव, गाव.
प्रेमाने बोला.
हे समर्थ परमात्मा, हे निर्गुण निरंकार, तू करता है जगत का, तू सबका आधार. कण कण में बस रहा तेरा रूप अपार. तीन काल है सत्य तू, मिथ्या है संसार. घट घटवासी.